नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुजारवाडीचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत. तर अ, मित्रांनो, मैब्यासुद्धा आजच्या मैदानात आला आहे आणि मैब्या गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळणार आहे. तसंच मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला आहे की नवम हिंदकेसरी बकासूर आणि घरणिकेचा राजा आजच्या मैदानात आलेत की नाही. आणि पित्री लाईव्हवरती लाईव्ह चाटमध्ये खूप जणांच्या कमेंट आहेत, आलेत. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूरसुद्धा येणार नाही, घरणिकेचा राजासुद्धा येणार आहे येणार नाही. कारण मित्रांनो, कालच आपण बघायला गेलो तर काल बकासूर पाळला होता, राजा पाळला नव्हता. राजाच्या पायाला थोडी दुखापत आहे, त्याच्यामुळे राजाला थोडा आराम देऊन मैदानामध्ये आणतायत. तर मित्रांनो, आता राजा आणि बकासूर कोणत्या मैदानात येणार? तर ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान आहे येत्या तेरा तारखेला. त्या मैदानात आपल्याला दोन्हीसुद्धा नंदी दिसतील टॉप पायऱ्यांमध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.